Welcome to everyone on Rathod MPSC Academy online platform YouTube channel. तर चला आज आपण पाहणार आहोत वर्क, एनर्जी, पॉवर, कार्य, शक्ती, ऊर्जा या फिजिक्समधील टॉपिकवरील PYQ previous year question, मागील वर्षाचे आयोगाने विचारलेले प्रश्न या धड्यावरचे. तर पहा, पहिला प्रश्न आहे, पहा, एका माणसाला 25 किलो बॅग 5 मीटर उंचीवर नेण्यास 30 सेकंद लागतात, तर त्या माणसाने वापरलेली शक्ती किती? तर पहा, पहिल्यांदा प्रश्न सोडवताना सगळे दिलेले घटक आपण मांडून घ्यायचे, काय काय दिले आहे प्रश्नामध्ये. तर माणसाचं वजन दिलंय, मास, माणसाचं वस्तुमान दिलेलं आहे, किती आहे? 25 किलो. किती उंचीवर न्यायचे आहे, त्याची उंची दिली, हाईट, हाईट किती दिली? 5 मीटर, ही दिली 5 मीटर. टाइम किती दिलेला आहे? टी, आपण टी म्हणजे काय? टाइम, टाइमला टी ने दाखवतो, स्मॉल टी ने, 30 सेकंद. Then वापरलेली शक्ती काढायचं आहे. शक्तीचा फॉर्म्युला हा असतो, power is equal to energy by time, किंवा कार्य करण्याच्या क्षमतेलाच आपण काय म्हणतो? एनर्जी. मग याला आपण असं सुद्धा लिहू शकतो, W by T, work by time. हा तर आता फॉर्म्युला आहे शक्तीचा. आपल्याला काढायचं काय आता याच्यात? शक्ती. Power is equal to energy by time. Shakti is equal to काय असेल? Energy, energy divided by time, कार्य डिवायडेड बाय वेळ. आता पहा, आता उंचीवर नेत आहे, उंचीवर नेत आहे तर मग त्याच्यात एनर्जी होईल. ते कोणती एनर्जी होते? एका उंचीवर नेत ठेवलं तर उंचीवर नेऊन ठेवताना त्याच्या विरुद्ध कोणतं बल लागेल? ग्रॅव्हिटेशनल फोर्स लागेल. पोटेन्शियल एनर्जी, स्थितिज ऊर्जा, स्थितिज ऊर्जेचा फॉर्म्युला काय? PE is equal to mgh. पहा, आता आपल्याला मास दिलं होतं, मास किती आहे? 25. हाईट किती आहे? 5. ग्रॅव्हिटेशनल फोर्स किती असतो? 9.8. तर इथपर्यंत आलंय. मास पण दिलेला आहे, ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन किती असते? 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर, आणि हाईट कितीवर नेऊन ठेवायचे आहे? 5. आता पोटेन्शियल एनर्जी, एनर्जी आता आलेली आहे, टाइम तर दिलेला आहे, फक्त आता आपल्याला इक्वेशन मध्येच ठेवायचे आहे. आता पॉवर, पॉवर म्हणजे शक्ती, शक्तीचा फॉर्म्युला काय?
ऊर्जा भागिले वेळ, एनर्जी डिवायडेड बाय टाइम. आता एनर्जी, कोणतीही गोष्ट जर उंचीवर नेऊन ठेवली जाईल तर तिथं कायनेटिक एनर्जी, नेताना कायनेटिक एनर्जी, स्टोअर झाल्यावर पोटेन्शियल एनर्जी, गतिज ऊर्जा स्थितिज ऊर्जेमध्ये काय झालेली असते? कन्वर्ट. आता इथं कोणती ऊर्जा आहे? स्थितिज ऊर्जा. स्थितिज ऊर्जा किती आपण इथं काढली? पोटेन्शियल एनर्जी 25 गुणिले 5 गुणिले 9.8, 25 गुणिले 5 गुणिले 9.8. टाइम दिलेला आहे, किती दिलेला आहे? 30 सेकंद. याच्यातच दिलेला आहे 30 सेकंद. 25 गुणिले 5 125 इंटू 9.8 डिवायडेड बाय 30. आता हे जवळपास 9.8 म्हणजे 10च्या आसपासच असेल, तर आपण एक ढोबळ मानाने भागाकार बघून करून बघायचा. 10 जर गुणलं 125ला 1250 आलं, डिवायडेड बाय 30 किती येईल? जवळपास 4 त्रिकम 12, 4 पुढे आलं तर 40.83 हे याचं काय आहे आन्सर. सेकंड नंबरचं याचं आन्सर येते. नेक्स्ट क्वेश्चनवर जाऊत आपण. एका वाफेच्या इंजिनला 3.6 into 10 to the power 9 joule per minute या दराने उष्णता पुरवली जाते. त्यापासून इंजन 5.4 into 10 to the power 8 joule per minute दराने कार्य करते. तर या इंजिनची कार्यक्षमता किती? इंजिनची कार्यक्षमता म्हणजे इफिशियन्सी विचारली जाते. आता इंजिनची कार्यक्षमता म्हणजे इंजिनची इफिशियन्सी. तर इंजिनच्या इफिशियन्सीचा फॉर्म्युला काय? इफिशियन्सी किती कार्य करतो ते वरी ठेवायचं, इंजिनचं कार्य किती एनर्जी देतो पुरवतो हीट फॉर्म मध्ये ते खाली ठेवायचं. तर इंजिनचं वर्क किती आहे दिलेलं आहे, त्यापासून किती दराने कार्य करते? 5.4 into 10 to the power 8 joule per minute. Energy किती पुरवली जाते त्याला? 3.6 into 10 to the power 9 joule per minute. 3.6 into 10 to the power 9 joule per minute. आता करायचं सिंपल, 18 त्रिक 54, 18 दोन्ही 36 into 10 to the power 8 divided by 10 to the power 9. तर पहा इथं 1.5 येईल into 10 to the power 8 divided by 10 to the power 9.
आता अगेन -1 झालं, -1 झाल्यावर किती आलं? 0.15. पर्सेंटमध्ये काढायचं असेल, टक्क्यांमध्ये काढायचं असेल तर कशानं गुणणार? 100न. 100न गुणल्यानंतर येणार किती मग हे? 15. किती टक्के कार्य आहे त्याचं? कार्यक्षमता किती आहे त्याची? 15%. सिंपल होता, एनर्जी एफिशियन्सीचा फॉर्म्युला ठेवला, कार्य करतो डिवायडेड बाय किती एनर्जी पुरवली. तर हे इक्वेशन केलं, इक्वेशन केल्यानंतर आलं किती? 15. उदकवाहक, उदकवाहक म्हणजे काय असेल? लिफ्ट असेल. उदकवाहकाची ओझे वाहून नेण्याची कमाल मर्यादा, मॅक्झिमम लिमिट किती आहे? 1800 किलोग्राम. हे उदकवाहक लिफ्ट ऊर्ध्व दिशेने, ऊर्ध्व दिशेने म्हणजे वरच्या दिशेने 2 मीटर पर सेकंद या एक समान चालीने काय करत आहे? गतिमान आहे. तर वरी जातानाची स्पीड किती आहे त्याची? 2 मीटर पर सेकंद. गतीला विरोध करणारे घर्षण बल, वरी जातोय खाली फोर्स लागल, कोणता लागतो? Gravitational force. तर घर्षण बल किती आहे? 400 न्यूटन. तर मोटार यंत्राकडून उदक वाहकाला किमान किती ताकद पुरवली गेली हे निश्चित करा. आता याची काय विचारलेली आहे? ताकद विचारलेली आहे. ताकद म्हणजे काय विचारलं? याची पॉवर विचारली. उंचीवर नेतोय, उंचीवर नेतोय म्हणजे कोणती ऊर्जा असेल आता? स्थितीज ऊर्जा असेल याच्यामध्ये. Then पहा, पण सिंपल फॉर्म्युला आपल्याला लक्षात आहे. पॉवर, पी म्हणजे काय? पॉवर, पॉवर म्हणजे ताकद याची असेल. Power is equal to energy, energy divided by time किंवा कार्य वर्क डिवायडेड बाय टाइम, कार्य डिवायडेड बाय वेळ. हा तर फॉर्म्युला माहित आहे आपल्याला. कमाल मर्यादा किती आहे? 1800. तर पहा, उदक वाहक व प्रवासी यांचं वेट किती झालं? 80 किलोग्राम. फोर्सचा फॉर्म्युला काय असतो? Mass into acceleration. इथं ॲक्सेलरेशन कोणतं लागते? ग्रॅव्हिटेशनल. फोर्सचा फॉर्म्युला काय असतो? बलाचा फॉर्म्युला काय असतो? वस्तुमान इंटू त्वरण, वस्तुमान गुणिले त्वरण, ॲक्सेलरेशन. पण इथं कोणत्या प्रकारचं ॲक्सेलरेशन आहे? लिफ्ट वर जाते म्हणजे ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन इथं दिलेलं आहे. आता मास किती आहे एकूण? 1800. 1800 प्लस 1800 गुणिले, सॉरी 1800 गुणिले 10, 18,000 न्यूटनचा बल लागल वरी जायला. आणि त्याला विरोध करणारा फोर्स किती आहे? 4000 न्यूटन. तर हे 4000 न्यूटन सुद्धा याच्यात वाढवावे लागतील आपल्याला.
18,000 न्यूटन प्लस 4,000 न्यूटन. 18,000 प्लस 4,000 न्यूटन म्हणजे किती झालं? 22,000 न्यूटन. एवढा जर फोर्स लावला, एवढं जर बल लावलं तरच ती लिफ्ट वर जाईल. का? कारण हे उदक वाहकाला वरी न्यायला इतका फोर्स लागल आणि उदक वाहकाला रोखणारा फोर्स त्याला सुद्धा ओव्हरकम करावा लागेल, त्याच्याहून जास्त फोर्स लावल्यानंतर वरी जाईल. मग किती फोर्स लागणार आहे एकूण? 22,000 न्यूटन. आता 22,000 न्यूटन फोर्स लागणार आहे. आपल्याला पॉवरचा तर फॉर्म्युला माहित आहे, वर्क डिवायडेड बाय टाइम. कार्याचा सुद्धा फॉर्म्युला माहित आहे, force into displacement by time. Force म्हणजे काय असेल? बल. यस, डिस्प्लेसमेंट म्हणजे काय असेल? विस्थापन. फोर्स गुणिले विस्थापन डिवायडेड बाय टाइम. आता पहा, फोर्स तर आलेला आहे आपल्याकडे, किती लागतो? 22,000 न्यूटन. पण एक तुम्हाला माहित आहे का की वेलॉसिटी, गतीचा फॉर्म्युला काय असतो? डिस्प्लेसमेंट बाय टाइम, विस्थापन गुणिले वेळ. विस्थापन गुणिले वेळ म्हणजे काय असेल? वेलॉसिटी. तर पहा, विस्थापन गुणिले वेळ काय असतो? वेलॉसिटी. तर F is equal to V. आणि आता आपल्याला इथं गती दिलेली आहे, किती आहे? 2 मीटर पर सेकंद. आता आपला आन्सर इथं जवळपास आलेला आहे. फोर्स किती लागतोय? आलेला 22,000 न्यूटन गुणिले स्पीड किती आहे? 2 मीटर पर सेकंद. एक समान गतीने चालतो, गती किती आहे? 2 मीटर पर सेकंद. 22 इंटू 2 किती झालं? 44,000. आता पहा, इथं पॉवर किती लागते? 44,000 वॅट इतकी पॉवर लागते, 44,000 वॅट. तर पॉवर तर आली आपल्याकडे. ते एक सेकंद, इथं रब करून घेतो मी. पॉवर किती आली आता? 44,000 वॅट. एक HP, एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट असतात? 7,746 वॅट. एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट असते? 746 वॅट. हे लक्षात ठेवायचं. तर वॅट आपल्याकडे किती आले जवळपास? 44,000. याला कन्वर्ट करून घ्यायचं. एक वॅट असतो 746चा, तर 44,000 वॅट म्हणजे किती? 44,000 वॅट गुणिले 746 वॅट. आता हॉर्स पॉवर मध्ये येणार आहे आपलं उत्तर 746 बाय 44. ते 7.5 व्हायलंय, 15 15 15 15 6 वेळा जवळपास म्हणजे पहा 59 याचं उत्तर येते. किती येते? 59 हॉर्स पॉवर. याचा जेव्हा तुम्ही भागाकार काढसाल तेव्हा किती येते? 59 हॉर्स पॉवर. एवढं सिंपल गणित आहे. फक्त इथं लक्षात ठेवायचं की एक हॉर्स पॉवर म्हणजे किती असणार आहे? 746 वॅट.
जलविद्युत केंद्रामध्ये ऊर्जेचे रूपांतर कसे होते? तर पहा, जलविद्युत केंद्र आहे एक काय, हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर स्टेशन. इकडं काय साठवलं जाईल? पाणी साठवलं जाईल. पाणी जेव्हा उंचीवर साठवलं जाते ते स्थिर असते. स्थिर असते तेव्हा कोणती ऊर्जा असते? स्थितिज ऊर्जा. तर सुरुवातीला ऊर्जा कोणती असेल? स्थितिज ऊर्जा. स्थितिज ऊर्जा कोणत्या ऑप्शनमध्ये दिसायला? सेकंड. तर ही स्थितिज ऊर्जा, हे पाणी गतीमध्ये येणार, मुवमेंट करणार, मुवमेंट करणार, तर स्थितीची ऊर्जा गतीमध्ये आल्यानंतर कोणती होणार? गतिज. गतिज ऊर्जेचा वापर करूनच हे खालचे पंखे फिरवले जातील. पंखे फिरतात, rotatory motion, mechanical energy, यांत्रिक एनर्जी कोणती असेल ही? Electrical energy. तर मग पहिला असते स्थितिज, नंतर गतिज, नंतर विद्युत ऊर्जा जलविद्युत केंद्रामध्ये. हा ऊर्जेचा क्रम आहे. तर बा आपण एक नियम शिकतो, पहिला नियम शिकतो एनर्जीचा, law of conservation of energy, ऊर्जा अक्षयतेचा नियम, law of conservation of energy. Energy can not be created, can not be destroyed, but it can be converted into one form to another. ऊर्जा निर्माण सुद्धा केली जाऊ शकत नाही आणि ऊर्जा संपत सुद्धा नाही, पण ती एका रूपामधून दुसऱ्या रूपामध्ये तिचं काय होते? रूपांतर. यावर आधारित हा प्रश्न आहे. 10 किलोग्राम वस्तुमान असलेला पदार्थ जमिनीपासून 10 मीटर उंच नेला, त्या ठिकाणी गुरुत्वीय त्वरण 9.8 मीटर पर सेकंद स्क्वेअर असेल तर पदार्थाला प्राप्त झालेली स्थितिज ऊर्जा किती? विचारलंय काय? स्थितिज ऊर्जा. वस्तूचं वस्तुमान किती आहे? 10 किलोग्राम. पदार्थ जमिनीपासून नेलाय किती? 10 मीटर. ऍक्सलरेशन, गुरुत्वीय त्वरण किती आहे? 9.8 मीटर पर सेकंद स्क्वेअर. तर पहिल्यांदा सगळ्या क्वांटिटी लिहून घ्यायचं. वस्तूचं वस्तुमान म्हणजे काय असेल? मास. मास किती आहे? 10 किलोग्राम. हाईट किती आहे त्याची? उंची कितीवर नेली? 10 मीटर. Then त्याच्यानंतरचं पहा, इथं ऍक्सलरेशन, ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन, त्वरण, त्वरण किती आहे? 9.8. आता स्थितिज ऊर्जा, स्थितिज ऊर्जा म्हणजे पोटेन्शियल एनर्जी. स्थितिज ऊर्जेचा फॉर्म्युला काय आहे? P is equal to mgh. आता मास वरी दिले, वस्तुमान किती आहे? 10. ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन किती आहे? 9.8. गुरुत्वीय त्वरण किती आहे? 9.8. उंची किती आहे? 10 मीटर. तर पहा, 10 इंटू 9.8 किती झाले? 98. 98 इंटू 10, 980, 980 जूल. एवढा सिंपल प्रश्न आहे, STI 2012ला आलेला. फक्त फॉर्म्युल्यामध्ये ठेवायचं आहे. स्थितिज ऊर्जेचा formula P is equal to mgh. गतिज ऊर्जेचा फॉर्म्युला कायनेटिक एनर्जीचा हाफ ऑफ mv square.
मास, वस्तुमान असलेली वस्तू व्ही या चालीने, स्पीडीने गतिमान असेल तर त्याची गतिज ऊर्जा किती? सिंपल फॉर्म्युला विचारलाय कायनेटिक एनर्जीचा. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय असतो? Half of m v square. Mass काय त्याचं? एम. वस्तूची गती किती आहे? व्ही. कायनेटिक एनर्जी विचारली, half of m v square. इतका सिंपल फॉर्म्युल्यावर प्रश्न आलाय 2011 PSI ला. Like, share, subscribe our YouTube channel. Join our official Telegram channel @RAMPSC. Thank you.